इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या जिल्हा परिषद शाळेतील आयुष समाधान सदगीर या विद्यार्थ्याला वही हरवली म्हणून शिक्षकानं जबर मारहाण केली.
नाव काय तुझं?
आयुष.
फिरासा. कोणी मारलं तुला?
सरांनी.
का मारलं?
सरांचं नाव काय?
देशमुख सर.
का मारलं?
वही पुस्तक ते हरवले ते.
हां?
वही पुस्तक हरवलं तर.
वही हरवली म्हणून मारलं?
हा.
तुझं पूर्ण नाव सांग.
आयुष समाधान सदगीर.
आयुष समाधान. कशाने मारलं? काठीने. कशाने मारलं?
या शिक्षकावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याला निलंबित करण्याची एल्गार कष्टकरी संघटनेची मागणी आहे. त्र्यंबक तालुक्यातील टाकेहर्स येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरीमध्ये शिकत असलेल्या आयुष समाधान सदगीर या विद्यार्थ्यानं वही हरवली या क्षुल्लक कारणावरून त्याला जबर मारहाण करण्यात आली. Raju Devlekar, news 7 Marathi, Igatpuri.